ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी आहे, असं uddhav thackeray म्हणतायत. पुढच्या पिढ्या तुम्ही हुकुमशहाच्या ताब्यात देणार, पंतप्रधान पदाचं स्वप्न मला पडत नाही, अशा अनेक मुद्द्यावर uddhav thackeray यांनी भाष्य केलेलं आहे. पुढच्या पिढ्या तुम्ही हुकुमशहाच्या हातात देणार का, हुकुमशाहीच्या ताब्यात देणार का, हा सवाल सुद्धा रायगडमधून uddhav thackeray यांनी उपस्थित केलेला आहे.
गीते साहेबांनी थोडी माझी पंचायत केली. मला म्हणाले, ते काय म्हणाले, उद्धव ठाकरेच परत मुख्यमंत्री होणार. अहो, मी पंतप्रधान पदाचं स्वप्न बघू की नको आता प्रश्न पडलाय. नाही, मला असं काही स्वप्न पडत नाही ना. मुख्यमंत्री पदाचं पडलं होतं, पंतप्रधान पदाचं स्वप्न तर स्वप्नातही स्वप्न पडत नाही मला. मला फक्त दिसतोय तो माझा देश, माझी भारत माता, माझी भारत माता. आणि त्यांच्या भारत मातेच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांनी लिहिलेली आपली घटना, ते संविधान, ते मला वाचवायचं आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.